हॅलो आदित्यजी.
मी काय म्हणतो, मी न तुला थोड्या वेळात फोन केला तर चालेल का? हां, थोड्या वेळात फोन करतो.
काऊन थोड्या वेळात काऊन? मग सध्याच बोलायचं आहे तुमच्यासोबत, आताच बोलायचं आहे. कुठं आहे तुम्ही? हां, अजून पुण्यालाच आहे का? पुण्याहून निघालेच नाही का?
अरे सर्व सांगतो मी तुले, सर्व सांगतो. मी खूप मोठ्या प्रॉब्लेममध्ये फसलो, सांगतो ना मी तुले, पुरी गोष्ट सांगतो.
काय सांगतो सांगतो करू राहिले तुम्ही? हां, किती दिवस झाले ना तुम्ही मला फोन करत ना काही ना काही. तुमचा फोन केला तर, तुम्हाला जर फोन केला मी ना तर तुमचा फोन बिझी येते, कधी माझा फोन उचलत नाही. चालू काय आहे तुमचं, चालू काय? हां, जर मी पसंत नसेल ना बा, मला सपा सपा सांगून द्या. जबरदस्ती नाही आहे तुमच्यावर. तुम्ही ना माझं लग्न केलंच पाहिजे अशी जबरदस्ती बिलकुल नाही आहे तुमच्यावर. हां, तुमच्या मनात जर मी नसन, कोणी दुसरं असन, काही असन, तुमचा काही प्रॉब्लेम असन तर माझ्यासोबत तुम्ही शेअर करा. हां, आणि जर मी तुम्हाला पसंत नसन तर साक्षगंध आपला तोडून टाका. तर तुम्ही बी टेन्शन नका घेऊ आणि मलाही टेन्शन नका देऊ.
सांगतो ना तुले, सांगतो ना, पुरी गोष्ट सांगतो. तू मी फसला हो खूप मोठ्या प्रॉब्लेममध्ये, तुला सांगू राहिलो ना मी. मी काय म्हणतो रोहिणी, तुला थोड्या वेळात फोन केला तर मी चालेल का? हां, तुला थोड्या वेळात नक्की फोन करतो मी.
ऐका खरं, माई गोष्ट तर ऐका. अहो माई गोष्ट तर ऐका. कट केला फोन. माई पूर्ण गोष्ट ऐकायच्या पहिलेच ना फोन कट केला. माई ऐकूच नाही राहिले ना, ऐकूच नाही राहिले. फोन बी नाही करत, फोन बिझी येते. हां, काय आहे याच्या मनात? येईल म्हटलं सांगून द्या बा तुमच्या मनात काय आहे काय नाही. तर मी पसंत नसन तुम्हाला तर साक्षगंध तोडून टाका. हं, तर म्हणजे नाही, तुला सांगतो तुला सांगतो. आणि त्या पुण्यालाच आहे अजून, तिथून आले बी नाही. आता माझ्या डोक्याच्या वर गोष्ट गेली आहे. आता मला वाटते बाईले नाही तर दादा गिदाला ही गोष्ट सांगाच लागेल मला. लय झालं आता, लय झालं यायचं. हां, हॅलो आई, बोल.
का हो बाई? हां सोनूबाई, तू एक फोन नाही करत बाई ना मला? एक फोन आपल्या आईले. जर मला आठवण आली तर मीच फोन करतो तुले, तू एक फोन नाही करत मला.
नाही बाई, आता काय सांगू तुले, घरात नाही कामं किती राहतात पाय ना तू. हां, मला फुरसत नाही भेटत हो आई फोनवर बोलायची. आता पाय तू दिवाळी, आता दिवाळीची माझी साफसफाई राहिलेली आहे म्हटलं घराची. साफसफाई करणं, साफसफाई नाही होत घराची तर मग फराळाचं बनवा लागते. पाय बरं आता किती काम आहे मामागं तर.
आहे ना आता रोहिणी आहे ना तिथं, दोघी बहिणी मिळून करून टाका साफसफाई, फराळ गिरायचंही बनवायला मदत करते तुला रोहिणी. आता यंदाच्या वर्ष आहे माहिती ते घरी आपली रोहिणी, आता पुढच्या वर्षी तिच्या नवऱ्याच्या घरी करीन ते दिवाळी. राहू दे तिला आता दिवाळीले, आता दिवाळी झाल्यावरच दोघी बहिणी येऊन जासान घरी भाऊ बीजले.
हो आई, आता काय सांगू आता आईले काय आहे आणि काय नाही तिचं मॅटर तर तिच्याच्यानंच तर मी एवढी टेन्शनमध्ये याव. सांगून देऊ का आईले? नाही नाही, फालतूच्या फालतू छोट्या गोष्टीची मोठी गोष्ट होऊन जाईल. पहिले मला पक्की खबर लागली पाहिजे. मला काही पक्की खबर माहीत नाही आहे, पण आईले आता सर्व सांगून काही फायदा नाही आहे. जर काही सिरियस गोष्ट असली तेव्हाच आईला सांगायला पुरण.
हॅलो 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 सोनूबाई, हॅलो. नाही बाई, फोन कट झाला का काय?
हां हां आई, बोल ना, बोल बोल.
नाही बाई, तू बोलून नाही राहिली, मी म्हटलं फोनच कट झाला का काय.
नाही आई, विचार करत होती मी.
आता नाही बाई, कायचा विचार करू राहिली होती बा? काय झालं? काही प्रॉब्लेम आहे का? काही जवाई भावांना डबल काही भांडण गिंडण केलं का त्यासोबत? का तुझ्या सासूनं केलं तिनं चष्म्यावालीनं?
नाही नाही, ते गोष्ट नाही आहे.
मग कोणती गोष्ट आहे?
काही नाही, हे असंच कामाचं टेन्शन. दिवाळी आली जवळ, पुरे कामं राहिलेले आहे, साफसफाई राहिलेली आहे, फराळाचं बनवायचं आहे, किती सारे कामं आहे ना आई, लय सारे कामं आहे. त्याच गोष्टीत टेन्शन घेत होती.
काही टेन्शन नको घेऊ साफसफाईचं. काय जाळे जुळे काढून टाक घरातले, झटक झटक कर आणि झालं. केली असेल ना नवरात्रात सफाई?
हो आई, केली होती नवरात्रात तर केली होती सफाई.
मग झालं तर मग नवरात्रात केली होती तर आता काय करायची गरज आहे? हं? असं झटक झटक करून टाकशील आणि बस झालं. आता होत नाही तुझ्याच्यानं तर काय करशील नाही बाई? का आताच तर नवरात्र झालेच किती दिवस. हां, एवढं काही गोंधळ नसेल झालं घर. काही नाही, असे जाळे जुळे काढून टाक, झटक झटक कर घर आणि झाली साफसफाई. कुठं कुठं ना करत बसतो नाही बाई.
पाहतो नाही आता काय करायचं तर. मनी नाही मानत ना, हं? मनी नाही मानत. नवरात्रात केली सफाई, पण दिवाळीत बी जर साफसफाई केली नाही तर गमतच नाही.
राहू दे ना माय, काय लावला कुटाणा करतो तुझ्या जीवाच्यान होत नाही तरी बी. काही करू नको, तब्येत खराब होईन तुझी, काही जास्त करायची गरज नाही. फरायचं बी काही एवढं काही बनवू नको. आता येशीनच ना भाऊ बीज आपल्या घरी तर बनवतात ना त्या भाऊजाया आहेत ना तीन तीन, करतील ना त्या फरायचं, त्याच्यातलंच घेऊन जाशील. कुठं कुटाणा करत बसतो माय.
नाही बाई, घरी तर बनवाच लागेल ना, घरचं घरचं असते माय बाई.
काय आहे का तुझे घर नाही आहे का? तुझे घर नाही आहे?
नाही, तसं नाही आहे.
मी काय म्हणतो सोनूबाई, माझी गोष्ट ऐक तू, जास्त काही पचडल्यात पडू नको तू. हां, फरायचं बनवू दे, हे बनवू दे, ते बनवू दे. आहे ना तुझ्या भाऊजाया तीन तीन आहेत ना, बनवतात ना त्या तिघी मिळून बनवून देतात. फक्त लक्ष्मीपूजन पुरतं थोडं थोडं बनवून घे तू. बाकी तू येशीलच ना दिवाळीले भाऊबीजले आपल्या घरी, तर इथूनच भरून घेऊन जाशील, भरून देईन मी तुले. हां, इथूनच घेऊन जाशील, काही बनवायच्या काही कुटाणा करू नको बाई ना तू. तशीच तर कमजोर आहे माय बाई तू. हां, कामं करू करू बरं थकून गेली बाई, आणि एवढे काय कामं करशील, राहू दे, काही करू नको.
नाही बाई, बनवून ना मी बनवून, मा घरीच बनवून मी.
ऐकती नाही बापा पोरगी, ऐकती नाही. बनवतात ना ह्या, बनवतात ना, आता आमच्या घरच्यासाठी तर बनवतीनच ना, सरच बनवतीन, चकल्या कानोले गिनोले शंकरपाळे, हां सर बनवतीन, तर तू याच्यातलंच घेऊन जाशील ना. बनवतात त्या शिल्लक शिल्लक, सांगतो मी त्याला.
बरं ठीक आहे.
आणि तुला काय झालं हो सोनूबाई, एवढं काहून नाराज नाराज आहे? तब्येत खराब आहे का?
नाही ताई, नाही नाही.
नाही नाही, तुझा आवाज असा खोल खोल गेल्यासारखा येऊ राहिला म्हणून म्हटलं.
नाही आई, असं काही नाही आहे.
जर तब्येत गिब्येत खराब वाटत असेल तर दवाखान्यात चालली जाशील, बुवाले म्हणशील ना चालली जाशील. काहून बुवा तुला नेत नाही का दवाखान्यात?
नाही नाही, असं काही नाही आहे. माझी तब्येत नाही आहे ना खराब.
पण आवाज तर तुझ्या काही बरोबर नाही उरायला.
काही नाही आहे, चांगलं आहे, सर्व चांगलं आहे. बरं ठीक आहे, ठेवू का मी फोन? मला काम आहे थोडे, मग तुला संध्याकाळी निसताईनं फोन करेन मी.
बरं बरं ठीक आहे ना बाई, ठीक आहे, बरं ठीक आहे. हां पाय ना तुझ्या भावजाय पाय, तिघी तिघी आहे पण किती आळशी आहेत पाय. अजून त्यानं घराची साफसफाई चालू नाही केली म्हटलं. आता हायच किती दिवस बाई दिवाळीला बाकी, किती दिवस आहे बाकी. हां, त्याला बी थोडं म्हणतो मी लवकर लवकर साफसफाई चालू करा म्हणून घराची. बरं ठेव फोन.
होय ठीक आहे. सांग बाई, काय करू काय माहीत, मला काही समजून नाही राहिलं माय बाई. म्हटलं दिवाळीच्या एका कामात नाही मन नाही लागू राहिलं, एका कामात नाही लागत आहे मन. माया पुरं मन त्या रोहिणीमध्ये अटकेलं आहे. काय होईन आणि काय नाही पप्पा मा बहिणीचं काही समजून नाही राहिलं मला. आईला सांगा होतं, आईचं काम तर लगच आहे, तडकफडक काम आहे आईचं. आईला जर मी अशी गोष्ट सांगितली तर आई तर डायरेक्ट तिच्या सासरवाडीला फोन करून साक्षगंधच तोडायची होय. आणि रोहिणी म्हणते सांगू नको कोणाला, सांगू नको कोणाला. पण रोहिणीचंही बरोबर आहे ना, रोहिणीला पोरगा खूप पसंत आहे. हां, तिच्या मनपसंतचा पोरगा आहे. काय करू काय माहीत बाप्पा, समजून नाही राहिलं मला. हं, काही मला तर काही रस्ताच नाही दिसू राहिला, काय करावं आणि काय नाही तर. काय होईन काय माहीत बाप्पा मा बहिणीचं. फक्त माय जसं झालं ना तसं मा बहिणीचं नाही झालं पाहिजे, बस एवढंच वाटते मला.
झाली का हो माय बाई दिवाळीची शॉपिंग झाली का तुम्ही लोकांची? काय वय दिवाळीची शॉपिंग गिपिंग? काही शॉपिंग गिपिंग नाही करत मी दिवाळीची. माय बाई काऊन साडी गिळी नाही घेत का? हां काय साडी गिळी घ्या लागते, घेऊन घेईन इथूनच. गावात येतात ना रुपालीच्या इथं साड्या ऐकायला, आणते ना ते दिवाळीच्या वेळेस, तिच्या जोडून उधारीत एखादी साडी घेऊन घेईन. नाही हो माय बाई, तुला सांगू का, अकोल्याले एवढ्या मस्त मस्त साड्या भेटतात हो माय, तुला काय सांगू. मी तर दुकानात जाऊन घेईन बाई. मी या बारी ना रुपालीपासून साड्या नाही घेत बाप्पा, मोठे महाग देते बाप्पा ते साड्या, उधारीत देते पण लयच महाग देते ना हो माय, लयच महाग देते.
हो माय बाई, तिच्याजवळ साड्या भलकशा महाग असतात बाप्पा.
कायच्या महाग असतात हो माय, आता तुम्हाला घरपोच साड्या आणून देते ते. हां, ते पैसे कमवासाठी करते धंदा, कोणी करते ते पैसेच कमवासाठी घेते ना. तिला वाटते की दोन पैशाचा तिला फायदा झाला पाहिजे म्हणून. हां, तर ते तर घेणारच आहे ना माय शिल्लक. आणि तशी उधारीत देते ना माय. तुम्ही कोणते पैसे द्यायले तिले डायरेक्ट काढून देता? हां, पुरे पैसे देता का नगद घेता का तिच्यापासून? उधारीतच घेता ना. तिले नाही वाटत का दोन पैशाचा फायदा झाला पाहिजे म्हणून? कोणी बी बिझनेस करते तर दोन पैशाच्या आशीनच करते ना. दोन पैसे घेतले तर बरोबर आहे माय बाई, पण ते चार पैसे घेते ना माय शिल्लक, चार पैसे घेते ना. काही नाही माय बाई, मी तिच्यापासून घेऊन उधारीत नाही. हां, तिला का आता देतो का मी पैसे? हां, पाय ना तू, एक बार तिच्यापासून साडी घेतली की पुढच्या दिवाळीपर्यंत तिचे पैसे पुरवतो मी तिले. देतो मी आरामात चांगले. पुढच्या दिवाळीपर्यंत लांब होतं का तू? मग बरोबर आहे तुझे.
माय बाई व, इथं आहे का मीटिंग यायची भरलेली?
माय बाई, ते पा ते ते पा, राधा येऊ राहिली माय बाई. आजकाल ते दिसूच नाही राहिली गावात नाही. हा राधा, हा राधाबाई, काय करू राहिलं माय बाई? कायच्या गोष्टी चालू आहे? काही नाही व, हेच विचारू राहिलं होतं, शॉपिंग झाली का नाही झाली, कोणाची शॉपिंग राहिली, साड्या घेतल्या का, साफसफाई झाली का, याच गोष्टी चालू होत्या. तू नाही केली का मग दिवाळीची शॉपिंग केली का?
हां, दिवाळीची शॉपिंग काही नाही बाप्पा, आता आम्ही दोघी सासू नाही मिळून घराची सफाई केली बा.
हो का, झाली बी का हो तुझी? हां, साफसफाई झाली बी का लगे दिवाळीची?
हां झाली, दोघी सासूना मिळून करायला कोणता टाईम लागते? घराची साफसफाई केली आम्ही दोघीने मिळून बातच. आता बाई आमची झाली दिवाळीची साफसफाई म्हटलं, पुरी झाली म्हटलं घराची. आता उद्या आम्ही दोघी सासूना जातो म्हटलं मार्केटले आणि लगे दिवाळीचे कपडे लत्ते हे ते जे जे सामान लागते आम्हाला दिवाळीचं, हां ते शॉपिंग करून घेतो. आता नाही बाई तू सून आली का लगे? हो वा, आली ना माई सून आली. माय माय माय, कधी आली हो? बाप्पा तिला येऊन झाले 5-6 दिवस. माय बाई आली बी लगे, आणि तुम्ही ना दोघी सासूनाने मिळून लगे घराची साफसफाई बी केली का? मग नाही तर काय माय.
माय बाई, आम्हाला वाटलं की तू सून येतच नाही का दिवाळीला, तिकडच करते का दिवाळी?
माय बाई तिकडे कशी काय करीन माय बाई ते दिवाळी? दिवाळी आपल्या घरी नाही करीन का? तशी बी आपली सून आपल्या घरची लक्ष्मी आहे माय बाई. हां, लक्ष्मीपूजन तिच्याच हातानं पाहिजे, लक्ष्मी पाहिजे घरची घरी. म्हणून आले बाप्पा ते दिवाळीच्या ना माई सून लवकर आली. हां, तिची माय म्हणे म्हणे राहू द्या म्हणे 15 दिवस अजून, हां दिवाळी झाल्यावर घेऊन जासान म्हणे. मी ना म्हटलं बाप्पा नाही नाही, दिवाळी आमच्याच घरी येऊन म्हटलं बाप्पा, आमच्या घरची लक्ष्मी आहे म्हटलं बाप्पा ते.
हो ना माय बाई, तशी लय दिवस झाले होते ना तिला जाऊन.
लय दिवस कायचे झाले होते हो माय.
हो माय बाई, आता तसं बी आता काय 3-4 महिने झाले वाटते तिच्या डिलेवरी नाही का हो?
हो वा, आता माय नातूच तर 4 महिन्याचा उरालता माय बाई, आता झालं होतं ना, आता चौथा महिना खतम उरालता त्याला तिथं. तिची माई नाहीच म्हणे, तिची माई म्हणे राहू द्या म्हणे, आता इतके दिवस तर झाले म्हणे, तर आता दिवाळी झाल्यावर घेऊन जा म्हणे. हां, नाहीतरी भाऊ बिजले आम्हाला घ्यायला याच लागेल म्हणे, मग तिले मग दिवाळीला डबल आणा, हां त्याच्यापेक्षा दिवाळी झाल्यावर घेऊन जा म्हणे. मी ना म्हटलं सपशेल म्हटलं मग पोराले, म्हटलं बाप्पा दिवाळीला आपल्या घरची लक्ष्मी आपल्या घरी घेऊन ये बरोबर म्हटलं बाप्पा, लागन तर भाऊ बिजले जाशील म्हणा तिथं दिवाळीले, तर अजून 15 दिवस 1 महिना राहू नये, पण दिवाळीला आपल्या घरी ये म्हटलं, दिवाळी आपल्या घरी करू.
मग नाही तर काय माय, हं? सून आपल्या घरची लक्ष्मी असते, आपल्या घरीच पाहिजे आपली सून, नाही का? मग नाही तर काय माय. बरं आहे ना माय, तुला मदती झाली तिची. नाही व, तसे माय कामं काही मला भारी नाही आहे. तसं बी तिला काही जास्त कामं नाही करू दिले मी ना. कसं आता लहानसं पोरगं आहे, 4 महिने झाले डिलिव्हरीले, एवढे काही कामं नाही करू दिले तिले. असेच हलके फलके कामं तिले करायला सांगितले. घरातले भांडे कुंडे तर मीनच घासले. तिला म्हटलं बाई पुसपास कर भांडे, भांडे लावलू कर, असंच झाड झूड असंच कामं सांगितले तिले. तिला काही जास्त भारी कामं नाही दिले मी करायला. झाले ना माय बाई, 4 महिने झाले ना डिलिव्हरीले, तर अजून ती का भारी कामं करणं नाही होत का तिच्याच्यानं? नॉर्मल आहे डिलिव्हरी, करू द्यायला पाहिजे होते कामं. तू काय करत बसली तिच्या समोर समोर? नाही हो, लहानसं लेकरू आहे तिले. हां, कुठं लेकरं बाकरं करू देतात कामं? बार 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 रडत भीत राहते म्हणा, तू लज्जत आहे ना बाई. तिला म्हटलं थोडासा फक्त हातभारच लावू लाग मला कामाले. हां, वजे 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 करतो म्हटलं मी ना कामं. हां, वजे वजे केलीस ना मग मी ना कामं. ते होती म्हणून हाताखाली, म्हणून लवकर लवकर साफसफाई झाली बाई घराची, नाही तर किती टाईम लागला असता मला दिवाळीची साफसफाई करायला. आता झाली आमची दिवाळीची साफसफाई झाली. उद्या आता सासूना आम्ही जातो अकोल्याला मार्केटमध्ये, मस्त शॉपिंग गिपिंग करतो मस्त. पाय माय बाई, राधा पा कशी सांगू राहिली, दोघी सासूना शॉपिंग करायला बी जातात म्हणते, साफसफाई बी झाली म्हणते त्याची. आणि माईसून माहेरी जाऊन बसली. मा पोरगा तर चालला होता तिला आणायला, मीनच तिला नाही म्हटलं, नाही तर माईसून बी आता मा घरी असती. आम्ही दोघी सासूनाने मिळून घराची साफसफाई केली असती, मग दिवाळीची शॉपिंग बी केली असती, मस्त आम्ही दोघीनं मिळून फराळाचं बी बनवलं असतं. मीनच मा पोराला नाही जाऊ दिलं, नाही तर आज तर माई सून आली असती मा घरी. मी बी हिच्यासारख्या गोष्टी सांगितल्या असत्या आता बायाले. मग खरंच माई सून आणि मा नातूवाला ना घरात नाही तर अलगच रौनक आली म्हटलं, घरामध्ये अलगच रौनक आली. तसे बी माय दिवाळीचे किती काम असतात बापा, लय काम असतात. आता तुमचे कामं तर लवकर सून जातील का हो राधाबाई? हां, आता सून आहे हाताखाली तर दोघी सासूना मिळून पटापट कामं करून गुराला लगे दिवाळीचे. पण बाई फराळाचं बनवायचं राहिलं माय, फराळाचं बनवायला किती टाईम लागते म्हटलं, लय टाईम लागते ना. बनवून घ्यायचा दोघी सासूना मिळून लवकरच. म्हणूनच तर दिवाळीची शॉपिंग करायला अकोल्याला उद्याच चाललो म्हटलं. एक बार फराळाचं बनवायला आपण भिडलो की भिडलो म्हटलं मग. हो हो बाई, बरोबर आहे, बरोबर आहे. माय माय हिच्या गोष्टी ऐकून तर मा कानातून रक्त येऊ राहिलं. हां, एवढं काय सांगा लागते बाप्पा घरचं, सुनीची तारीफ, सून आली आणि हे आलं आणि ते आलं, लय मोठेपणा करते, खरंच लयच मोठेपणा करते. खरं माई सून आता असती तर आम्ही दोघी सासूनाने मिळून असंच केलं असतं, पटापट घरची साफसफाई केली असती, फराळाचं बनवलं असतं, शॉपिंगला गेलो असतो. मी नवी असंच केलं असतं. मीनच मा पोराला नाही म्हटलं मा सुनीला आणायला, नाही तर तो तर चालला होता. अ रंजनाबाई कुठं चालली वा? अ रंजना थांब ना. नाही हो माय बाई, मी घरी चालली, घरी काम आहे मला, मला दिवाळीची साफसफाई करायची आहे, चालली मी घरी. नाही बाई, हिला काय झालं, काऊन नाराज झाली अशी? तिला बी दिवाळीची साफसफाई करायची आहे ना माय. हां, दिवाळीचे काम असते ना तिचे बी. हो माय बाई, आता तिचं घर बी किती मोठं आहे माय बाई, एकटीला साफसफाई करणं आहे घराची. काऊन सून आहे ना तिची? हां, दोघी सासूना मिळून करतील ना. नाही बाई राधा, तुला माहीतच नाही का तिची सून गेली ना बाई, भांडणं करून गेली ना घर सोडून. माय बाई हो का व? लग्नाला 2-3 महिने झाले माय बाई, लगे घर सोडून भांडणं करून गेली बी का लगे? हो माय, आजकालच्या सुना तशाच आहे, सरायचं नसत का त्यासारखं असते का माय? तुझ्यासारखी सून भेटते का सरायले? रागाने गेली तर काय झालं, आणून घे म्हणा दिवाळीसाठी आपल्या सुनीले, काय त्याच्यात नाही. काय माहित नाही बाई काय करते आणि काय नाही, तर आपण काय बोलता बाप्पा कोणाच्या घरात नाही, आपला काय अधिकार आहे कोणाला काही सांगायचा नाही का? हो माय बरोबर बोलतो, आपण काय बोला बापा कोणाच्या घरात नाही, आपल्या असं घरातलं आपल्या आवडल्या नाही जात. तुम्ही ना समजून सांगायला पाहिजे होतं, आता मला पहिले नाही सांगितलं तुम्ही ना, नाही तर रंजनाला मी समजून सांगितलं असतं, घेऊन ये माय बाई आपल्या सुनीले.
तशी तिच्या सुनीची पहिली दिवाळी आहे मायबाई, हां, आपल्या सासरवाडीला नाही करायला पाहिजे का तिनं? काय माहीत नाही बाई, काय बोला काय नाही तर त्याच्या आपसातली गोष्ट आहे मायबाई. हां, त्याच्या घरातली गोष्ट आहे, त्याच्या घरातल्या गोष्टीच्या म्हणतात आपण काय बोलतो मायबाई? त्याच्या घरातल्या म्हणतात काय बोलशील आपण? काय बोलशील म्हणजे समजून नाही सांगू शकत का? समजून तर सांगू शकतो आपण. लय सांगितलं नाही समजावून, लय सांगितलं रंजना समजून. तुम्हाला तुला काय वाटते, रंजना ऐकते काय? ऐकत नाही ते, ऐकत नाही, आपलं नाही ऐकत बाप्पा ते. समजून सांगितलं ते ऐकत नाही तर काय म्हणा बाप्पा तिले? काही बोलते हे हे सुभद्रा आणि समजून सांगेन काही हातची लावू राहिली इन तर अजून भडकून दिलं असेल, पण समजून नसेल सांगितलं. हो बाई, रंजनानं बी आपल्या सुनेला जाऊन घेऊन यायला पाहिजे. तिच्या सुनेचं बी काम आहे ना माय बाई, येऊन जायला नाही पाहिजे का तिनं? तिला माहीत आहे ना, हां, आपली पहिली दिवाळी आहे तर आपल्या नवऱ्याची इथं नाही करावं का? तिनं बी येऊन जायला पाहिजे तिच्या सुनेनं. काय माहीत नाही बाई, घर अंतरच्या गोष्टी आपल्याला काय माहीत असतात व. हां, ते बी आहे म्हणा. आणि रंजना बी लय जिद्दी आहे, लय जिद्दीला आहे बी. काय माहिती ते राधा बी माय सून अशीन माय सून तशी अशाच गोष्टी करू ती निरा. तिचं बी बरोबर आहे म्हणा. सून आपल्या घरची लक्ष्मी असते, दिवाळीला तर सून पाहिजेच घरी. मा पोरगा बी चालला होता मा सुनीला आणायला, मीच त्याला रोखलं. माई सून बी आता मा घरी असती तर आम्ही दोघीनं मिळून घराची साफसफाई केली असती, दोघीनं मिळून फराळाचं बनवलं असतं, हां, दिवाळीची शॉपिंग केली असती, किती मजा आली असती. पहिले मी असाच विचार करू, पण म्हणतात ना जसं सोचतो आपण तसं होत नाही. पण झालं असतं तसं. तशी चांगली आहे म्हणा ते, एवढी बी काही खराब नाही आहे. पण काय मला काही समजून नाही राहिलं. काय माहीत अक्षय अजून झोपेलच आहे का काय, तर जेवण केलं का नाही केलं पोरानं. दरवाजा खुल्लाच आहे, याला म्हटलं होतं लावून घेशील म्हणून. या पोरानं काही अंदरून दरवाजा बी नाही लावला, तसाच खुल्ला आहे. अक्षय, ए अक्षय, नाही नाही नाही, या पोरानं तर जेवण बी नाही केलं वाटते. तसाच आहे माय बाई स्वयंपाक पुरा, भाजी पोया मी बनवल्या तशाच्या तशाच आहे, जेवला नाही वाटते या पोरका. ह्या पोराले हातानं वाळून घेऊन जेवणी करून होतं का लगे? जेवणी करून होतं या पोराले. किती वेळची गेलेली मी घरून, म्हटलं जेवण केलं असेल ना पोरानं, जेवण करून झोपला असेल. काय माय बाई, हां, जेवण नाही केलं लगे ना तर. अक्षय, अक्षय, माय माय माय, काय झालं? हा काय फेकफाक करू राहिला बाप्पा?
काय काय म्हणून राहिली?
आता माय बाई व, काय झालं तुले? हां, काय झालं तुले? तू जेवण काऊन नाही केलं? तुले म्हटलं होतं ना मी ना भाकर भाजी बनवून ठेवलेलं आहे, जेवण करून घ्यायची हातानं वाळून घेऊन. हातानं वाळून घ्यायची तुझी जीवार आली का लगे? तुला जेवण नाही केलं काहीच?
कोणतं जेवण? काय जेवण? हां हां, मी नाही केलं जेवण, नाही केलं. मी ना केलं जेवण, बाहेर धाब्यावर गेलो होतो ना मी जेवण करायला, तिथून जेवण करून आलो. मस्त पनीरची भाजी होती आणि काय होतं अजून बोललो मी.
काय झालं रे तुले? काय झालं? तू काऊन असा करू राहिला?
मला मला काय झालं? मला काही नाही झालं, काही नाही झालं मला. हां, काही नाही झालं मला. <laughs> हा, मला मला काय होणार?
अरे बाप्पा देवा, पागल झाला पोरगा, पागल झाला. काय झालं काय माहिती त्याले?
आई, मला एक ग्लास भेटेन का? एक ग्लास, एक एक फक्त एक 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 थोडासा छोटा ग्लास भेटेन मला, ग्लास?
काय नाही पाहिजे रे बाप्पा तुले एक गिलास? कायसाठी पाहिजे?
आ मॉम, समजत नाही का तुला? एक ग्लास पाहिजे, ग्लास. ए ज्यूस आणलं मी ना, ज्यूस प्यायचा आहे, ज्यूस. ते ग्लास लागेल मला ते ना.
इकडे रे, इकडे बरं थोडा एक कनपटीत लावतो तू याला. कोणतं ज्यूस रे? हां, कायचं ज्यूस?
मॉम, तुला काय समजत नाही, काय समजत नाही तुला? हे ॲपल ज्यूस आहे, ॲपल ज्यूस हेल्थसाठी चांगलं असते.
राम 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 राम. या पोराले लाज नाही वाटत का थोडीशी बी? लाज नाही वाटत का? ॲपल ज्यूस आहे म्हणते, तू बी पे म्हणते माय बाई, हेल्थसाठी चांगलं असते म्हणते. का पोरगा आहे रे बापा, काय झालं या पोराले?
मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने को, कंचन तेरी यादें मिटाने को, तेरी यादें मिटाने को, पीता हूँ गम भुलाने को. आई, मला ग्लास देशील काय? नाही तर मी चाललो मग बाहेर. बाहेर जाऊन एक ग्लास घेईन, मग त्याच्यात ज्यूस टाकन, मग ज्यूस पेन.
माय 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 माय, काय बोलू राहिला हो माया पोरगा? पागल गिगल झाला का काय? बाप्पा, तुझी तब्येत खराब आहे का रे बा? हां, तब्येत खराब आहे का तुझी? नक्की त्या दिमागात फरक पडला, काहीतरी फरक पडला तुझ्या दिमागात. जेव्हापासून तू बायको गेली तुझ्या दिमागात फरक पडला. चल ना, चल आपण दवाखान्यात जाऊ, चल.
वेट वेट वेट, माझ्या दिमागा गिमाकामध्ये कोणताच फरक नाही पडला, काहीच फरक नाही पडला. मी जे करत आहे ते बरोबर आहे, बरोबर आहे ते. मग तुझी बी काही गलती नाही आहे, कोणाचीच गलती नाही आहे. गलती माझी आहे, माझी गलती आहे.
माय बाई व, काय झालं रे बाप्पा या पोराला? काय झालं आता माया? काहून असं बोलू राहिला? काय झालं बाप्पा, मला सांग, मी मदत करतो तुझी. काय झालं?
मॉम, तू ना जेवढी मदत करायची होती तेवढी खूप केली मदत, खूप मदत केली तू. आता मदत करू नको, प्लीज मदत करू नको आता माझी. आता मला कोणाचीच मदतची गरज नाही आहे, कोणाचीच गरज नाही आहे. आता मला जे करायचं आहे ते मी करणार. तुला आणि कंचनला जे करायचं होतं ते तुम्ही ना केलं, आता जे मला करायचं आहे ते मी करणार. हमको भी गम ने मारा, तुमको भी गम ने मारा, हम सबको गम ने मारा, इस गम को मार डालो, इस गम को मार डालो. ये गम कभी खुशी का अरमान बन के आया, हंसते हुए इस दिल में मेहमान बन के आया, इस गम को मार डालो, इस गम को मार डालो.
हो बाप्पा पोरा, ऐक ना रे माया, ऐक ना. माय माय माय, काय झालं बाप्पा मा पोराले? असं काऊन करू राहिला मा पोरगा? ऐक ना बाप्पा माई, ऐक ना. माया एवढ्याशा गलतीची सजा एवढी मोठी देशील काय मला? एवढी मोठी सजा देशील का?
<laughs> कशी वाटली काय माहीत नाही ॲक्टिंग, कशी केली मी ॲक्टिंग. आई तर पूर्ण टेन्शनमध्येच येऊन गेली होती. मोठ्या आईनं मला चांगली आयडिया दिली, चांगली आयडिया दिली मला मोठ्या आईनं. म्हणतात ना, जब सीधी उंगली से घी ना निकले तो उंगली टेढ़ी करनी पडती है. आईले जर मी किती समजून सांगितलं असतं ना, किती समजून सांगितलं असतं तरी आईला समजलं नसतं. आता माहीत नाही, आता तरी आईनं समजून जाव, आईला थोडासा दिमाग याव की मी हे सर्व काउंट करू राहिलो. फक्त मोठ्या आईचा प्लॅन सक्सेस झाला पाहिजे, फेल नाही झाला पाहिजे बस. मला नाही वाटत हा प्लॅन फेल होईल म्हणून, कारण की आई पुरी टेन्शनमध्ये आलेली होती, आईला लय टेन्शन आलं होतं. सॉरी आई, मी मजबूर आहो, हे सर्व करायला मजबूर झालो मी, म्हणून मी ना एवढं सर्व केलं, नाही तर असं नाटक करायची काही गरज नव्हती मला. जाऊ दे, जे काही करू राहिलो मी ते चांगल्यासाठी करू राहिलो. माई याच्या मागची इंटेन्शन काही गलत नाही आहे. मला असं वाटते की माझ्या घरामध्ये पहिल्यासारख्या खुशिया डबल वापस आल्या पाहिजे, कंचन वापस आली पाहिजे, आई सुधारली पाहिजे, भांडणं नाही झाले पाहिजे. हे सर्व मी या घराच्या चांगल्यासाठीच करत आहो. माझी इंटेन्शन काही गलत नाही आहे याच्या मागची. सॉरी, मला माफ करून दे, पण मी मजबूर आहे हे सर्व करायला.